राष्ट्रमाता जिजाऊ जिल्हा महिला नागरी पतसंस्थेचा वर्धापन दिन आणि राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब जन्मोत्सवाच्या निमित्त हरिभक्त परायण बद्रीनाथ महाराज तनपुरे यांना महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार मिळाला. त्या प्रित्यर्थ त्यांचा आणि त्यांच्या धर्मपत्नी सत्यभामा अक्का बद्रीनाथ तनपुरे यांचा मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. आणि समाजातील एमपीएससी, युपीएससी आणि अन्य क्षेत्रात नाविन्य मिळवलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्याचा कार्यक्रम पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यानिमित्त सत्कारमूर्ती हरिभक्त परायण बद्रीनाथ महाराज तनपुरे यांनी सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केले. व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप उपस्थित होते.
पुढचं ऐकायचं आहे. तर मी जास्त वेळ घेत नाही. मी मनापासून सर्व कुटुंबाच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि भैया आले नाही कार्यक्रमाला, कारण की येता पुढच्या मंथ एंडला म्हणजेच आपल्या इथं महाराष्ट्र केसरीचा मान आपल्याला नगर जिल्ह्याला भेटला आहे, तर त्याच्या तयारीमध्ये मिनिस्टर साहेब येणार आहे, तर त्या तिकडे त्या नियोजनामध्ये आणि बाकीचे काही कार्यक्रम होते, तर त्यांनी मला सांगितलं की जाऊन कार्यक्रम करा. तरीसुद्धा मी पुन्हा एकदा भैया न आल्यास दिलगिरी व्यक्त करतो आणि मी सर्वांना परत एकदा हात जोडून तुम्हाला सगळ्यांना या तुमच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो.
या दोन महान विचारधारेने या राष्ट्राला महान राष्ट्रापर्यंत नेण्याचं जे मोठं कार्य केलं, त्या मुहूर्तावर आज आपण आपल्या महिला पतसंस्थेचा हा कार्यक्रम या ठिकाणी केला. यात काही मान्यवर वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी काम केलं त्यांचा या ठिकाणी आपण सन्मान केलेला आहे. आणि म्हणून आज बाबांनी या ठिकाणी जे आपले विचार मांडले ते विचार अतिशय महत्त्वाचे आहेत. खरं म्हणजे बाबांबरोबर अक्का या ठिकाणी आहेत, महाराज पण या ठिकाणी बसलेले आहेत. आणि सध्या खरं म्हणजे बाबांची इच्छाशक्ती एवढी अफाट आहे की कुठलाही त्रास झाला, काही झाला, आरोग्याची कुठली समस्या नाही आहे बाबांचे. ते म्हणले थोडी आरोग्यात समस्या, असं काहीच नाही. असं असं तर पुण्यावरून इथपर्यंत प्रवास करणं एवढं सोपं नव्हतं, परंतु आजही ते आपला विचार आणि विचाराचा संदेश समाजामध्ये देण्यासाठी काही ठराविक कार्यक्रमासाठी आवर्जून येतात. आपल्या पतसंस्थेची जबाबदारी वाढलेली आहे. कारण ज्या वेळेस पतसंस्था आणि पतसंस्थाच्या चळवळीचा आपण विचार करतो त्यावेळेस अनेक गोष्टी पेपरला आपण पाहत असतो. ज्या समाजासाठी, ज्या समाजातून आलो, ज्या मातीतून आलो, ज्या विचारधारेतून आपण आलेलो आहोत, त्या विचारधारेची दिशा देण्यासाठी, एक सामाजिक आणि आर्थिक शक्ती निर्माण करण्यासाठी आपण या चळवळी हातात घेतात. तर मग आपण जे काम करतो, जो करता समाज असतो, त्या करता समाजाची एक जबाबदारी अशी समाजातील सर्व स्तरातील घटकांना हात देऊन त्याला आपल्या बरोबरीला घेतल्या पाहिजे. हा जो विचार आहे तो विचार खूप महत्वाचा आहे. म्हणून पतसंस्था तेव्हा टिकतात जेव्हा सभासद टिकतात, आणि सभासद तेव्हा टिकतात जेव्हा विश्वस्त मंडळी एका विश्वासाने सभासदाचं हित डोळ्यासमोर ठेवून निर्णय घेतात आणि त्याची अंमलबजावणी करतात. आज आपण सर्वदूर पाहतो अनेक मोठमोठ्या पतसंस्था तर ज्यांचं एक काळी खूप मोठं नाव होतं, एवढं असूनही पत्त्याच्या बांगल्या प्रकार पद्धतीने वाळवंटात इकडे तिकडे वादळात पडलेले आपण पाहिलं आणि त्यातून अनेक अगदी अंडे विकून, कोंबड्या विकून जी सर्वसामान्य माणसं एका विश्वासाने ठेवतात. काल परवा किती मोठी बातमी, एक कुठला नेदरलँड का जर्मनीतला माणूस होता, काही हजार करोडो रुपयाला चुना लावून गेला. अजूनही आपला समाज इतका अडाणी का, इतका निरक्षर काय आहे, त्याला एवढं कळत का नाही का डबल होत आहे नाही होत आहे, इतकं फसवलं जात आहे. म्हणून मला असं वाटतं आपण सुद्धा या बाबतीतली जनजागृती हाती घेणं खूप महत्वाचं आहे. सभासदाला मोबाईल, आता टेक्नॉलॉजी सगळं आलंय, पण त्याच्यावर येणारे संदेश, त्या संदेशात नेमके काय आहे याबाबत मात्र आपण खूप निरक्षर आहोत. मोबाईलची social media आणि फंक्शन कळतात एवढेच आपण साक्षर झालेलो आहोत. अजून त्याचा वापर शंभर टक्के क्षमतेने कसा करायचा याबाबत मात्र आपण साक्षर नाही. कमीत कमी आपण आपल्या पतसंस्थेचे सभासद आणि सभासदाचे कुटुंबीय यांना जरी साक्षर करू शकलो ना या व्यवहाराच्या दृष्टीने तरी खूप मोठं काम होईल. आणि त्यासाठी एखादा पुरस्कार ठेवा तुम्ही.
माता राजमाता जिजाऊ महासाहेब यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज आज जिजाऊ महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या निमित्त जिल्हाभरात सगळ्या ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. तसेच मराठा समाजही जिल्हाभरात प्रत्येक ठिकाणी जिज जिजाऊ जन्मोत्सव साजरा करत आहे. भिंगारमध्येही आज सकल मराठा समाजाच्या वतीनं जिजाऊंचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्या ठिकाणी जिजाऊ पतसंस्थेच्या काळनिर्णयाचं प्रकाशन करण्यात आलं आणि त्या ठिकाणी पुढे आजपासून एक महिनाभर शिवजन्मोत्सव साजरा केला जातो भिंगार शहरामध्ये. त्याचं सुरुवात झाली. आजपासून एकोणीस फेब्रुवारी पर्यंत भिंगारमध्ये शिवजन्मोत्सव साजरा होतो. ते करत असतानाच मागच्या वर्षी सर्व समाज बांधवातल्या महिला भगिनींनी जी पतसंस्था निर्माण केली तिला आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि ह्या रणरागिणी समाजात जाऊन त्यांनी ज्या विश्वासार्हता प्राप्त केली, दोन कोटीपर्यंत त्यांनी ज्या ठेवी आणल्यात आणि जी उन्नती आज विकासापर्यंत जातीये जिजाऊ महिला पतसंस्थेची, ती खूप कौतुकास्पद आहे आणि अशीच ही प्रगती पुढे पुढे होत जाणार आहे. समाजातील तळागाळातील संपूर्ण घटक आणि सर्व महिला आणि पुरुष, सर्व युवक हे जिजाऊ महिला पतसंस्थेच्या संचालकांच्या पाठीमागे उभे आहेत आणि खंबीरपणे उभे राहतील. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ. आज बारा जानेवारी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जयंती दिन. आज या जयंती दिनी राष्ट्रमाता जिजाऊ जिल्हा महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने आज वर्धापन दिन कार्यक्रम घेण्यात आला. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार मिळाल्याबद्दल या ठिकाणी बद्रीनाथ महाराज तनपुरे यांचा सपत्नीक सत्कार पद्मश्री पोपटराव पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आज करण्यात आला. संस्थेने एक वर्षामध्ये दोन कोटीच्या टीव्ही आणि मोबाईल बँकेची सेवा देण्याचा मान या ठिकाणी उंचवलेला आहे. खऱ्या अर्थाने सकल मराठा समाज व शिवप्रेमी मित्र मंडळ गेली आम्ही सातत्याने गेली पंचवीस वर्षापासून समाजामध्ये विविध सर्व महामानवांची जयंतीचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत असतो आणि ते आमचं परम कर्तव्य आहे. आणि त्यातून समाजाला, तरुण पिढीला खऱ्या अर्थाने दिशा देण्याचं काम व्यासपीठावर विविध मान्यवरांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करतो आणि त्यांच्याकडून त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही समाजाला मार्गदर्शन देण्याचं एक छोटंसं काम करतो आणि तेच काम आज या राष्ट्रमाता जिजाऊ पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. की मराठा सेवा संघाच्या माध्यमातून अनेक वर्ष आम्ही काम केलं, तीच भावना आम्ही आता सकल मराठा व शिवप्रेमी मंडळाच्या वतीने आणि या पतसंस्थेच्या माध्यमातून पुढे चालू केलेलं आहे. आणि सकाळीच शहराचे आमदार संग्राम भाईंनी जाहीर केलंय की ऐतिहासिक वास्तू संग्रहालय या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा शामियाना टाकता येत नाही, कार्यक्रम घेता येत नाही, त्यामुळे लवकरच शहरात राष्ट्रमाता जिजाऊंचा पूर्णाकृती पुतळा असलेला आपण उभारणी करू असं त्यांनी आज जयंती दिनी आश्वासन दिलेलं आहे. आणि मराठा पतसंस्थेच्या माध्यमातूनही आम्ही राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंती उत्सव नेहमी साजरे करत आलो. तीच भूमिका आणि तेच मार्गदर्शन घेऊन आज आम्ही सकल मराठा समाज व शिवप्रेमी मंडळाच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ पतसंस्थेच्या माध्यमातून कार्य पुढे घेऊन जात आहोत. आज या ठिकाणी राष्ट्रसंत तनपुरे बाबांचे चिरंजीव बद्रीनाथ महाराज तनपुरे महाराज सपत्नीक या ठिकाणी आले, पद्मश्री पोपटराव पवार या ठिकाणी आले, कृषीभूषण सचिन भाऊ जगताप या ठिकाणी उपस्थित राहिले आणि सर्वांच्या मार्गदर्शनातून आजचा हा सन्मानपत्र सोहळा आणि एमपीसी आणि युपीसी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. याचा अतिशय आम्हाला आनंद आहे. या शुभदिनी आपणा सर्वांना राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मातृत्वाचा अत्युच्च आविष्कार राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या चारशे सत्तावीसाव्या जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जन्मोत्सव आणि राष्ट्रमाता जिजाऊ जिल्हा महिला नागरी सहकारी पतसंस्थेचा वर्धापन दिन हा कार्यक्रमाच्या निमित्तानं जे या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्व मंडळींचे या ठिकाणी आभार मानतो. आणि या निमित्तानं आपण बद्रीनाथ महाराज तनपुरे की ज्यांना महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार मिळाला आणि त्या पुरस्काराच्या निमित्तानं तो बद्रीनाथ महाराज तनपुरे तनपुरेंचा सत्कार जो नगर जिल्ह्याच्या वतीने करायचा हो, होता तो आपण या ठिकाणी केला. आणि त्याचबरोबर याच वेळेला आपण या ठिकाणी M P S C U P S C मध्ये आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण काम केलेलं, यश संपादन केलेल्या व्यक्तींचा सत्कार केला. आणि या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब जिल्हा महिला नागरी सहकारी पतसंस्थेचा हा पहिला वर्धापन दिन. या वर्षभरामध्ये अनेकांचं प्रेम गेली अनेक वर्ष या पतसंस्थेचे संचालक मंडळ आणि या सकल मराठा शिवप्रेमी मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, अनेक वर्ष समाजामध्ये काम करतायत, त्याचा प्रणिती म्हणून अतिशय चांगला प्रतिसाद एका एका एक वर्षामध्ये आम्हाला मिळाला. आणि याच प्रतिसादाच्या जीवावर भविष्य काळामध्ये अतिशय चांगलं काम या ठिकाणी पतसंस्थेच्या आणि या विचारपीठाच्या माध्यमातून करणार आहोत. आज या ठिकाणी आवर्जून मला समाजाला सांगायचं आहे की सकल मराठा शिवप्रेमी मंडळ म्हणजे सर्व जाती धर्मांचा समावेश असलेलं असं हे मंडळ आहे आणि सर्व जाती धर्मांच्या सहभागामधून जे काम करता येईल ते निश्चितपणे छत्रपती शिवरायांना, जिजाऊ महासाहेबांना, जे जगद्गुरु तुकाराम महाराजांना जे अपे-, अभिप्रेत आहे ते काम सकल मराठा शिवप्रेमी मंडळाच्या माध्यमातून नगर जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. आणि त्यातला एक भाग म्हणून या ठिकाणी आज या पतसंस्थेचं कामकाज सुरू केलं, त्याला एक वर्ष झालं आणि हे जे प्रेम आपल्या सर्वांचं मिळत आहे त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो. आणि राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या निमित्त सर्व समाज बांधवांना हार्दिक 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 अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.